कुरुंदवाडमध्ये भाजपच्या प्रचाराचा जोरदार शुभारंभ, धनंजय महाडिकांचा काँग्रेसवर थेट निशाणा. कुरूंदवाड शहरात भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा आज गणपती मंदिर येथे जोरदार शुभारंभ झाला. खासदार धनंजय महाडिक आणि भाजपचे नेते डॉक्टर संजय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली. यानंतर भैरेवाडी प्रभाग क्रमांक एकमध्ये भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. रॅलीचे पुढे कोपरा सभेत रूपांतर झाले. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. कुरुंदवाड शहरातून काँग्रेसला नेस्तनाबूत करा. मागील निवडणुकीत आमचा नेता थोडक्या मतांनी पराभूत झाला, मात्र ऐनवेळी झालेल्या घातामुळे हा निकाल लागला, असे सांगत त्यांनी रामचंद्र डांगे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टोला लगावला. देशात आणि राज्यात भाजपची सत्ता असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी हर घर जल सारख्या महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या आहेत, तरीही कुरुंदवाड शहर पाणी प्रश्नापासून वंचित का आहे, असा सवाल उपस्थित करत त्यांनी डॉक्टर संजय पाटील यांना आवाहन केले की तुम्ही शहराच्या विकासासाठी जे अभिवचन द्याल ते पक्ष पूर्ण करेल. इथल्या सत्तेची चक्रे मोडून काढत तिसरा सक्षम पर्याय जनतेसमोर उभा करू, जो जनतेला नक्कीच रुचेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमास भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, पोपट पुजारी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार समीक्षा जोशी, युवा नेते सं सुशांत पाटील, भाजप शिरोळ मंडल अध्यक्ष महेश देवताळे, चंद्रकांत पवार, संदेश तेवरट्टी यांच्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार व असंख्य भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथल्या नगर परिषदेची निवडणूक झाली आणि आमचे उमेदवार शंभर दीडशे मतांना पराभव झाले. आमच्या तो पराभव जिवारी लागला होता आणि त्या दिवसापासून आम्ही तयारी करत होतो की पुढच्या वेळी कसल्याही परिस्थितीत कुरुंदवाडची नगरपालिका आपण जिंकायची. परंतु अर्ज भरण्याचे दोन तीन दिवस शिल्लक असताना खूप मोठा धोका, खूप मोठा घात आपल्याबरोबर झाला. मला चिंता होती डॉक्टर साहेब की काय होणार आपलं, विवंचनेत होतो आम्ही की अशा पद्धतीनं आपला प्रमुख माणूसच जर आपल्यातून निघून गेला तर काय होणार या शहराचं. या जिल्ह्यामध्ये तेरा नगरपालिकांची निवडणूक लागलेली आहे. माझ्यावर तेरा नगरपालिका निवडून आणण्याची जबाबदारी आहे. बाराचा मला कॉन्फिडन्स होता, पण कुरुंदवाडमध्ये काय होईल याची शंका माझ्या मनामध्ये होती. पण आज ज्या पद्धतीने ही रॅली निघालेली आहे, दोन तारखेचा निकालाची वाट पाहण्याची गरज नाही. समीरा जोशी आणि सगळे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील याचा माझ्या मनामध्ये कोणतीही शंका राहिलेली नाही.
बंधू भगिनींनो, या शहरामध्ये तुम्ही बघा, एकदा राम आणि एकदा श्याम, एकदा राम आणि एकदा श्याम अशी सत्ता घेत गेलेली कायम. पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी एक सक्षम पर्याय उभा केलेला आहे आणि पक्षाचा पर्याय उभा केलेला आहे, भक्कम पर्याय. लोक वाट बघत असतात पर्यायाची, कारण आपण जे मतदान करतो विचारानं मतदान करत असतो, काहीतरी ध्येय घेऊन मतदान करतो. मतदान करत असताना आपला उमेदवार कोण असावा, आपल्याशी तो संपर्कात राहील का, आपल्या भागाचा विकास करेल का, या सगळ्या बाबींचा विचार करतो. आपण डोळे बंद करून मतदान करत नाही. आणि म्हणून जर मतदान करत असतात तर सगळ्यात पहिला पर्याय तुमच्या समोर येणार तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. कारण भारतीय जनता पार्टीनं गेल्या दोन हजार चौदा पासून देशाची कमान ज्यावेळी प्रधानमंत्री मोदीजींनी हातामध्ये घेतली तेव्हापासून आपण सगळे या देशातले एकशे चव्वेचाळीस कोटी लोक पाहतोय की देशामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. अर्थव्यवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होत आहे. रस्ते, ब्रिज, हायवेज, विमानतळ, बंदर, पोर्ट सगळं सगळं भव्य प्रमाणात देशभरामध्ये सुरू आहे. एवढंच काय तर कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा आपल्याला कमी मिळालेलं नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही बघा, सातारा कागलचा रस्ता साडेतीन हजार कोटीचा चालू आहे. बास्केट ब्रिज आमचा परवा तुम्ही पेपरला वाचला असेल, एक हजार पन्नास कोटीचा मंजूर झालेला आहे. कोल्हापूरला सर्किट बेंच चाळीस वर्षाची आपली मागणी होती, चाळीस वर्ष आंदोलन करत होतो, सर्किट बेंच मंजूर झालं. संकेश्वर बांदा रस्ता मंजूर झाला. कोल्हापूर रत्नागिरी हायवे मंजूर झाला. कोल्हापूरमध्ये दीडशे केएमटीच्या electric buses, P M E bus सेवा, पीएम ई बस सेवा त्या कुरुंदवाडपर्यंत आम्ही पाठवणार आहे. कोल्हापूरला जायला तुम्हाला आता इलेक्ट्रिक एसी बस येणार आहे. एका बसची किंमत दोन करोड रुपये आहे. तलाठी तहसीलदार प्रांताकडे वशिला लावायला जावं लागते का? थेट खात्यावर पैसे डायरेक्ट. अकरा वाजता तिथं बटन दाबलं की सव्वा अकरा वाजता आपल्या खात्यावर पैसे. आमूलाग्र बदल या देशामध्ये झालेला आहे. काँग्रेसनं कधी तुम्हाला पंधरा रुपये तरी दिले का? काँग्रेसला तुम्हाला मत मागण्याचा अधिकार नाही. अडुसष्ट वर्ष आपण त्यांना सत्ता दिलेली आहे. त्यामुळे इथली काँग्रेसची सत्ता नेस्तनाबूत करून टाका ही विनंती करण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. बंधू भगिनींनो, फार वेळ बोलण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही सुज्ञ जागरूक आहात, रोज पेपर वाचताय, टीव्ही बघताय, तुम्हाला माहित आहे देशामध्ये काय चाललंय. भारत आता पहिल्यासारखा देश राहिलेला नाही, नया भारत आहे. कोणी बॉम्ब फोडला तर हम घुस के मारेंगे या पद्धतीचं आता काम प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली चालू आहे. देशाची अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर, जागतिक पातळीवर या जगामध्ये एकशे शहाण्णव देश आहेत.
दोन हजार चौदा पूर्वी आपला देश अर्थव्यवस्थेमध्ये अकराव्या स्थानावर होता. या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपण तिसऱ्या स्थानावर चाललोय. तिसऱ्या स्थानावर एकशे चव्वेचाळीस करोड लोकांच्या जीवनामध्ये बदल करून त्यांची अर्थव्यवस्था वाढवणे, त्यांचं जीवनमान उंचावणे, त्यांचं राहणीमान सुधारणे, त्यांच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण, या देशातल्या सर्व नागरिकांना चांगल्या आरोग्याच्या सेवा. या शहरामध्ये रस्तेच नाही तो शब्द देऊन टाका, या शहरातले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे रस्ते करणार म्हणून शब्द देऊन टाका. काही बिघडत नाही, सगळं करून द्यायची ताकद आपल्यामध्ये आहे. लोकांना जे जे पाहिजे ते अभिवाचन तुम्ही देऊन टाका. स्वच्छ सुंदर उद्यान असली पाहिजेत, मुलांसाठी खेळण्यासाठी क्रीडांगण पाहिजेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र पाहिजे, जे जे लोकांना पाहिजे, जे जे लोकांची अपेक्षा असतील ते तुम्ही जाहीरनामा तयार करा आणि घोषित करा. पाच वर्षामध्ये तो पूर्ण केला जाईल. ही ग्वाही या विभागाचा खासदार म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. आणि म्हणून बंधूंनो, दोन तीन दिवस राहिलेले आहेत, कुठल्याही अफवांना आश्वासनांना बळी पडू नका. पूर्वीचं जे होतं ते सोडून द्या. हे नवीन सगळं आता जे आपल्या समोर उभा केलेलं आहे, डॉक्टर संजय पाटील, माधवराव गाडगे साहेब, आमचे राजवर्धन निंबाळकर यांनी एक नवीन मोठ इथं बांधलेली आहे, नवीन टीम तयार केलेली आहे. ही सगळी टीम निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून शत प्रतिशत कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून या सगळ्यांना प्रचंड मताधिक्यांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.